नमस्कार, कसे आहात सगळे? मी मनीष काविणकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. गेल्या रविवारी गुरुपौर्णिमा झाली आणि त्याचंच औचित्य साधून आमचा गुरुपौर्णिमा हा भाग आला. या भागात गुरुपौर्णिमा हा सण कसा आणि का साजरा केला जातो याची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही जर अजूनही तो भाग पाहिला नसेल तर इथे आय बटनवर क्लिक करून तो भाग पाहू शकता. जर आधीच पाहिला असेल तर तुमचे मनापासून आभार मानतो आणि आजच्या भागाची सुरुवात करतो. आजचा भागही खूप महत्त्वाचा भाग असणार आहे. भागाच्या शेवटी नक्कीच तुमच्या ज्ञानात आणखी काही भर पडेल याची मला खात्री आहे. चला तर मग अजिबात वेळ न वाया घालवता आजच्या भागाची सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या Pustakalay ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमचे पुढचे भाग देखील तुम्हाला न चुकता पाहता येतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आज आपण ज्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत ते खूप खास आहे माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी देखील. माझ्यासाठी खास यामुळे की हे पुस्तक ज्यांच्यावर आहे त्यांचा आपल्या भारताच्या इतिहासाशी खूप जवळचा संबंध आहे, किंवा आपण असंही म्हणू शकतो की इतिहासाच्या महत्त्वाच्या व्यक्तींपैकी ते एकमेव होते आणि भारताचा इतिहास हा माझा आवडता विषय आहे. हे पुस्तक वाचायला मला 2 दिवस लागले, पण ह्या 2 दिवसात आयुष्यभराचं ज्ञान मला मिळालं. मला खात्री आहे की हे पुस्तक वाचल्यानंतर नक्कीच तुमच्या ज्ञानात भर पडेल आणि तुमच्या विचारांत काही ना काहीतरी बदल घडेल. आज आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर कमलेश सोमण लिखित आणि गोयल प्रकाशन प्रकाशित भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे शिल्पकार लोकमान्य टिळक जीवन प्रवास आणि विचारधारा या पुस्तकाबद्दल. या पुस्तकाची माहिती देण्यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे 23 जुलै 1856 या दिवशी टिळकांचा जन्म झाला, तर 1 ऑगस्ट 1920 रोजी टिळकांचं निधन झालं. या 8 दिवसांच्या दरम्यान जवळजवळ 64 वर्षे थाटाने जगून भारतीय इतिहास सोनेरी अक्षरांनी संपूर्ण जगभरात अजरामर करणाऱ्या लोकमान्य टिळकांना आजचा भाग आम्ही अर्पण करतो. मला म्हातारा करण्याची मसलत तुम्ही करू नका, तुमचा अवघा खटाटोप वाया जाईल. माझ्यानंतर माझे पुत्र येतील, पौत्र येतील, प्रपौत्र येतील आणि पुढच्या लढाया अशाच लढत राहतील. पुस्तकाच्या सुरुवातीलाच ह्या 4 ओळी वाचायला मिळतात. त्या 4 ओळींमध्येच लोकमान्य टिळकांचं चित्र आपल्या नजरेसमोर उभं राहतं. लोकमान्य टिळकांचा जन्म त्यांचं मूळ गाव चिखलगाव रत्नागिरी येथे झाला. पुढे मग वडिलांची बदली झाली आणि ते पुण्याला आले. या पुस्तकात एकूण 9 मुद्दे आहेत. या सर्वांवर आज आपण ओझरती नजर टाकणार आहोत.
सर्वात पहिला मुद्दा आहे भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या शिल्पकाराची जीवन कहाणी. या भागात लेखकांनी टिळकांच्या संपूर्ण आयुष्याचा एक आढावा घेतला आहे. त्यांच्या आयुष्यात घडलेले प्रसंग आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत घडलेल्या घटना क्रमवार सांगितल्या आहेत. सर्वात पहिला मुद्दा आहे भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या शिल्पकाराची जीवन कहाणी. या भागात लेखकांनी टिळकांच्या संपूर्ण आयुष्याचा एक आढावा घेतला आहे. त्यांच्या आयुष्यात घडलेले प्रसंग आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत घडलेल्या घटना क्रमवार मांडल्या आहेत. जसं की त्यांचं रत्नागिरीवरून पुण्याला येणं आणि इथेच स्थायिक होणं, त्यांच्या आईचं निधन, त्यानंतर त्यांचा विवाह, त्यांच्या वडिलांचं निधन आणि मग शिक्षणासाठी डेक्कन कॉलेजमध्ये ॲडमिशन, हे असं चढ उतार दाखवणारं आयुष्य जगत असतानाच त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशकार्यासाठी खर्ची घालण्याचं ठरवलं होतं. 1876मध्ये ते BA उत्तीर्ण झाले आणि त्यांनी LLB ही पदवी घेतली. दुसरा मुद्दा आहे गीतारहस्य आणि लोकमान्य टिळक. Gitarahasya, Orion, Arctic Home in the Vedas आणि वेदांग ज्योतिष हे टिळकांचे प्रमुख ग्रंथ होते. त्यातील गीतारहस्य हा ग्रंथ खूप प्रसिद्ध झाला आणि स्वातंत्र्य संग्रामासाठी टिळकांना त्याचा फार उपयोग झाला. मंडालेच्या तुरुंगात असताना अवघ्या 5 महिन्यात त्यांनी हा 900 पानांचा ग्रंथ लिहून पूर्ण केला. परंतु तुरुंगातून सुटका झाली तेव्हा त्यांना तो ग्रंथ पुन्हा सरकारच्या स्वाधीन करावा लागला. तरीही टिळक निराश झाले नाहीत. त्यांनी पुन्हा तो ग्रंथ आठवून लिहून काढला आणि प्रकाशित केला. आता मी तुम्हाला त्या ग्रंथाबद्दल फार माहिती देत बसणार नाही, कारण त्यावर एक संपूर्ण भाग बनू शकतो. वळूयात आता तिसऱ्या मुद्द्याकडे. तिसरा मुद्दा आहे टिळक आणि आगरकर, मैत्री आणि मतभेद. 1873 साली डेक्कन कॉलेजमध्ये टिळकांनी प्रवेश घेतला आणि तिथेच त्यांची आगरकरांशी म्हणजेच गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी मैत्री झाली. पुढे या दोघांनीही विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्यासोबत मिळून पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. या शाळेत टिळक शिकवत देखील होते. पुढे जाऊन आगरकर आणि टिळक यांच्या विचारांमध्ये मतभेद झाले आणि दोघांनीही आपल्या विचारांनुसार वेगवेगळ्या मार्गाने देशसेवा केली. चौथा मुद्दा आहे लोकमान्य टिळकांची पत्रकारिता आणि कार्यदिशा. चिपळूणकर, टिळक आणि आगरकर या तिघांनी मिळून 1881मध्ये आर्यभूषण छापखाना काढला आणि केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे काढली. सुरुवातीला आगरकर केसरीचे संपादक तर टिळक मराठाचे संपादक होते. नंतर आगरकर आणि टिळक यांच्यात वैचारिक वाद झाले आणि टिळकांनी केसरी कर्जासह विकत घेतले. तेव्हापासून टिळकांचे अग्रलेख हाच केसरीचा आत्मा होता.
टिळकांनी 513 अग्रलेख लिहिले, ज्याचा फायदा देशाच्या स्वातंत्र्य संग्रामाला झाला. आता पाचवा मुद्दा आहे लोकमान्य टिळकांची विचारधारा. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे परकीय सत्ताधाऱ्यांना ठणकावून सांगणाऱ्या टिळकांचे विचार लेखकांनी या मुद्द्यामध्ये मांडले आहेत. त्यांच्या शिक्षणाविषयी, राष्ट्राविषयी, शेतकऱ्यांविषयी, इंग्रजांविषयी, समाजाविषयी, देशाविषयी त्यांचे विचार लेखकांनी आपल्याला पटवून दिले आहेत. खरंच अशा थोर व्यक्तिमत्वाच्या विचारांची गरज आज भारताला, आपल्याला खूप आहे. त्यासाठी हे पुस्तक नक्की एकदा तरी वाचा. सहावा मुद्दा आहे लोकमान्य टिळकांचे व्यक्तिमत्व आणि जीवनशैली. मी शेंगा खाल्ल्या नाहीत सबब मी छड्या खाणार नाही, असे लहानपणीच आपल्या शिक्षकांना ठणकावून सांगणाऱ्या लोकमान्य टिळकांचं व्यक्तिमत्व लेखकांनी त्यांच्याच संपर्कात किंवा संदर्भात असणाऱ्या व्यक्तींकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. जसं की तात्यासाहेब केळकर, नानासाहेब आगाशे, तुरुंगातील त्यांचा आचारी वासुदेव रामचंद्र कुलकर्णी, डॉक्टर मुंजे बामणगावकर, फेरोज शहा मेहता, डॉक्टर भांडारकर, न्यायमूर्ती रानडे, लोकमान्यांचे लेखनिक अप्पाजी विष्णू कुलकर्णी, जगन्नाथ महाराज, कृष्णाजी आबाजी गुरुजी या सर्वांच्या बोलण्यातून आणि विचारांतून लोकमान्य टिळकांचे भव्य व्यक्तिमत्व आणि जीवनशैली उभी राहते. आता सातवा मुद्दा आहे लोकमान्य टिळक यांची राजकीय विचारसरणी. वयाच्या 24व्या वर्षी पूर्णपणे देशकार्याला वाहून देण्याचे ठरवलेल्या लोकमान्यांची राजकीय विचार करण्याची पद्धत कशी होती ते या भागात लेखकांनी सांगितले आहे. जसे की राजकीय की सामाजिक प्रश्न हा वाद, इंग्रजी सत्तेबद्दलची त्यांची भूमिका, हिंदू मुस्लिम वाद, स्वराज्य व सुराज्य, स्वदेशी चळवळ, राष्ट्रीय बहिष्कार, राष्ट्रवाद. टिळकांना भारतीय राष्ट्रवादाचे शिल्पकार असेही म्हटले जाते. त्यांच्या राजकीय विचारसरणीबद्दल मी एक गोष्ट आवर्जून सांगेन, ती म्हणजे राष्ट्रीय एकता वाढवण्यासाठी त्यांनी सुरू केलेले सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती हे दोन महत्त्वाचे सण. आता आठवा मुद्दा आहे लोकमान्य टिळकांचे असामान्य व्यक्तिमत्व आणि नववा मुद्दा आहे एक समग्र अवलोकन. या दोनही मुद्द्यांमध्ये टिळकांचे व्यक्तिमत्व, विचार, जीवनशैली आणि संपूर्ण टिळकांचा अभ्यास आपल्याला वाचायला मिळतो. भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा पाया ज्यांनी मजबूत रोवला, हा लढा घराघरात पोहोचवला, त्या लोकमान्य टिळकांच्या आठवणीत महात्मा गांधीजी म्हणतात, जनसामान्यांच्या मनावर प्रचंड प्रभाव असलेले टिळकांएवढे अन्य लोकप्रिय व्यक्तिमत्व नव्हते. असे टिळक जेव्हा 1 ऑगस्ट 1920 रोजी निधन पावले तेव्हा गांधीजी म्हणाले, आज एका सिंहाची गर्जना शांत झाली. तर कसा वाटला आजचा भाग? अशा व्यक्तिमत्वाचे विचार तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी डॉक्टर कमलेश सोमण यांचे मनापासून आभार. तुम्हाला जर हे पुस्तक वाचायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये या पुस्तकाची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही मागवू शकता. आपल्या मुलांना, भावाला, मित्रांना भेट देऊन टिळकांचे विचार पुढे पोहोचवू शकता. आजचा हा भाग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, जर आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून हा भाग जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया पुढच्या भागात. पुढचा भाग देखील असाच महत्त्वपूर्ण असणार आहे. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, काही ना काहीतरी वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.